6 या अंकाची ओळख व 6 या अंकाचं लेखन कशा पद्धतीने करतात ते आपण पाहणार आहोत. पहा, ही आपल्या एका हाताची बोटे आहेत. आपल्या एका हाताला एकूण किती बोटे असतात? तर एका हाताला आपल्या 5 बोटे असतात. आता पहा, हे एक बोट आहे, म्हणजे पहिले 5 आणि हे 1 असे मिळून 6, म्हणजेच पहिल्या हाताची 5 बोटे आणि आता दुसऱ्या हाताचे एक बोट अशी मिळून किती बोटे तयार झाली? 6 बोटे तयार झाली. पहा, पहिल्या हाताची 5 बोटे आणि दुसऱ्या हाताचे एक बोट असे मिळून 6 बोटे झाली, म्हणजेच 6 अंक झाला. पहा, आता मी चित्र काढणार आहे. पहा, हे कशाचं चित्र आहे? ग्लास. हे कशाचं चित्र आहे? ग्लास. तर या चित्रामध्ये मी किती ग्लास काढलेले आहेत ते तुम्हाला या ठिकाणी मोजून सांगायचे आहे. पहा, या चित्रामध्ये तुम्ही जर मोजले तर एकूण मी 6 ग्लास या ठिकाणी काढलेले आहेत. पहा, आता मी किती आकृत्या या ठिकाणी काढतोय ते तुम्हाला मोजायचं आहे आणि मला काय करायचं आहे सांगायचं आहे. पहा, या आकृत्या किती आहेत त्या पटपट मोजा आणि सांगा किती आहेत? 6. म्हणजेच अशा पद्धतीने 6 अंक असतो. पहा, 6 अंक असा असतो. तर त्याचं लेखन पहा अशा पद्धतीने केलं जातं. परत एकदा पाहूया, 6चं लेखन पहा कशा पद्धतीने करतात ते. 6चं लेखन आपल्याला अशा पद्धतीने करायचं आहे. आता पहा, एक चित्र या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो. या चित्राचं निरीक्षण केल्यानंतर पहा, आपल्याला असं दिसून येईल की पहिल्या चित्रामध्ये 6 लॉलीपॉप या ठिकाणी दाखवलेले आहेत. त्यानंतर पहा, या चित्रामध्ये 6 ठोकळे या ठिकाणी दाखवलेले आहेत. त्यानंतर पहा, या चित्रामध्ये 6 झाडाची पाने या ठिकाणी दाखवलेले आहेत. त्यानंतर पहा, या चित्रामध्ये 6 सफरचंद या ठिकाणी ठेवलेले आहेत. त्यानंतर पहा, या चित्रामध्ये 6 फुगे आहेत, म्हणजे 5 आणि 1 मिळून झाली.